Shiv Sena प्रमुख balasaheb thackeray आणि dada kondke यांच्यातील मैत्रीचं नातं काही नवीन नाही. सोंगाड्या चित्रपटाच्या प्रदर्शनादरम्यान कोहिनूर थिएटर मालकाशी झालेल्या वादात बाळासाहेबांनी उडी घेतली आणि कोहिनूरमध्ये सोंगाड्याचे प्रयोग सुरू झाले. त्या दिवसापासून बाळासाहेब आणि दादांची मैत्री झाली. पण फार कमी जणांना माहीत आहे की या दोघांमधील नातं हे मैत्रीच्या पलीकडचं होतं आणि त्याची प्रचिती तेव्हा आली जेव्हा दादा हे जग सोडून गेले. अनिता पाध्येंनी लिहिलेल्या एकटा जीव या पुस्तकात बाळासाहेब आणि दादांच्या मैत्रीचे अनेक किस्से नमूद केले आहेत. या पुस्तकात एक खास किस्सा सांगण्यात आला आहे, तो म्हणजे बाळासाहेब कधी कोणत्या कारणावरून संतापले की रात्री 11-11:30ला सुद्धा मीनाताई दादांना फोन करायच्या. साहेब चिडलेत, तुम्ही घरी या असं त्या सांगायच्या. मग dada kondke बाळासाहेबांची भेट घेत, त्यांच्या खोलीत जाऊन इतर विषयावर गप्पा गोष्टी करत, कोंडके स्टाईल विनोद सांगत. दादांशी गप्पा झाल्या की बाळासाहेब नॉर्मल व्हायचे. मग दोघेही मध्यरात्रीपर्यंत हसत बसायचे. दादा त्यांचा कोणताही नवा चित्रपट बाळासाहेबांना दाखवल्याशिवाय सेन्सॉरला पाठवत नसत. बाळासाहेब तो चित्रपट पाहून कोणत्या सीनला सेन्सर कट मिळेल हे बिनचूक सांगायचे. शिवसेनेच्या राजकारणातही दादा सक्रिय होते. शिवसेनेचा दसरा मेळावा असो वा प्रचार सभा, dada kondke आवर्जून हजर राहत व दमदार भाषण देखील करत. या दरम्यान दादा भाषणामध्ये फार अश्लील बोलतात असं म्हणत शिवसेनेतल्याच काही नेत्यांनी बाळासाहेबांचे कान भरले होते. मात्र बाळासाहेब कधीच याबाबत दादांना काही बोलले नाहीत. सभेत लोकांना शिवसेनेच्या नेत्यांपेक्षा दादांच्याच भाषणाची जास्त उत्सुकता असायची. 14 मार्च 1998 रोजी दादांनी या जगाचा निरोप घेतला. मात्र दादांचा मृत्यू हा बाळासाहेबांसाठी फार मोठा धक्का होता. दादांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांचा मृतदेह दादरच्या रमा निवासमध्ये आणण्यात आला. त्यावेळी एकटा जीवच्या लेखिका अनिता पाध्येही तिथे उपस्थित होता. अनिता पाध्ये म्हणतात की बाळासाहेबांना त्या काळात मोठी सुरक्षा होती, पण त्या दिवशी बाळासाहेब कोणत्याही सुरक्षा रक्षकाशिवाय दादांच्या अंत्यदर्शनासाठी आले होते, कारण दादा त्यांच्या कुटुंबातलेच एक होते. बाळासाहेब रमा निवासमध्ये पोहोचले तेव्हा तिथं हजारोंची गर्दी होती. बाळासाहेब दादांच्या पार्थिवाजवळ गेले आणि दादांच्या पार्थिवाच्या डोक्यावरील कपडा खाली सरकवला. त्यांनी दादांच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि थोडा वेळ दादांच्या कपाळावरून हात फिरवला आणि काहीच न बोलता तिथून निघून गेले. बाळासाहेब भावनिक झाले होते. आपल्या या लाडक्या मित्राबाबत बाळासाहेब किती हळवे होते हे त्यावेळी दिसून आलं.